विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आणि भटक्या विमुक्त जाती जमातीला एसबीसीला आता गृहीत धरायचं नाही. तुम्हाला सांगितलं कोणी की गरिबी हटावसाठी हे रिझर्वेशन पॉलिसी आहे म्हणून? जरांगे निवडणुका बिगा अजिबात लढणार नाही. कोणाला तर पाठिंबा देईल लोकसभेप्रमाणे. ह्याच्या पलीकडं ना त्याची हैसियत आहे. कोण आहे सोशल रिफॉर्मर आहे जरांगे? नाही, तू मुख्यमंत्री जरी झाला ना तरी आमच्या हक्काने अधिकाराच्या संविधानाच्या चौकटीला कुणालाही हात लावता येत नाही. आम्हाला असं म्हणायचं आहे की गेल्या वर्षा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना या महाराष्ट्रामधला एक दोन आमदार किंवा मंत्री सोडला तर या महाराष्ट्रामधला एकही माईचा लाल ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या आरक्षणावरती ना विधानसभेत बोलला, ना ओबीसीच्या आंदोलनात बोलला, ना त्यानं एखाद्या आपल्या लेटर हेडवरती पत्र काढून ओबीसीची बाजू घेतली. त्या माणसांना आम्ही ओबीसीनी मतदान का करायचं? तुम्ही रिपीट अगेन अँड अगेन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेला, घराने निवडून दिली आमच्या ओबीसीनी, चार पिढ्यांनी तुम्हाला आम्ही आमदार खासदार केलं. हे उपकार फेडले तुम्ही आमचे, हे पांग फेडले. म्हणून येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आणि भटक्या विमुक्त जाती जमातीला एसबीसीला मुस्लिम समाजातल्या ओबीसीना आता गृहीत धरायचं नाही. तुम्हाला जर राजकारणाची भाषा कळत असेल, मताची भाषा कळत असेल, एकाही पक्षाचा नेता या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या बाजूने उभं राहायला तयार नाही. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अरे आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणून गुन्हा केला का? आमच्या हातात असतं तर आम्ही पण 96 कुळ्यामध्ये जन्म घेतला असता रे, आम्ही पण क्षत्रियत्वामध्ये जन्म घेतला असता. आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्ष सामाजिक मागासले पण नाकारलंय, अपमान नाकारला इथल्या व्यवस्थेमध्ये. त्या संविधानानं आम्हाला माणुसकीच्या भावनेतनं हेही या देशाचे नागरिक आहेत, सामाजिक न्याय यांना सुद्धा भेटला पाहिजे म्हणून रिझर्वेशन पॉलिसी प्रतिनिधित्वासाठी दिल्या. तुम्हाला सांगितलं कोणी की गरिबी हटावसाठी हे रिझर्वेशन पॉलिसी आहे म्हणून? संविधानाचा गैरअर्थ काढायच्या भानगडीत तुम्ही पडू नका, हे आमचं इथल्या राज्यकर्त्यांना सांगणं आहे. अशोक चव्हाण किती वेळा जरांगे पाटलाकडे गेले हा प्रश्न अशोक चव्हाणांना विचारा. अशोकराव 4 वेळाच गेले, 4 वेळा. अशोकराव, तुम्ही 12 करोड जनतेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. आम्हा ओबीसीनी तुम्हाला मतदान दिलं नाही, दिलं नाही का? आम्हाला तुम्ही गृहीत धरलं का? आमच्या मताचा अधिकार काढू बिडून घेतला का अशोकराव? एवढी हिंमत आमच्यात कुठून येते माहिती आहे का अशोकराव? तुम्ही म्हणाल कोण कुठला आलंय आणि काय बोलतंय. फुले शाहू आंबेडकरांच्या संविधानाची भाषा आमच्या मनामध्ये आहे म्हणून आम्ही हे बोलतोय. कोण आमदार, कोण खासदार, कोण मुख्यमंत्री, लोकशाही समोर आणि संविधानासमोर सगळे झूट आहेत. आम्ही आमच्या हक्काची आणि अधिकाराची भाषा बोलणार.
पाटलांच्या ज्या रॅल्या होतात त्याच्यामध्ये जेसीबीच्या फुलांची उधळण, जेसीबीने फुलांचे हार, विरोधकांची टीका होती की जर तुमच्याकडे एवढा पैसा आहे, एवढा माज दाखवताय तर मग तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? हे चित्र कुठंतरी आता तुमच्या याच्यामध्ये दिसतंय, तुम्ही लाईमलाईटमध्ये येण्याचा प्रयत्न करता.
चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
ओबीसीच्या पोरांनी 2 JCB लावले म्हणजे अडचण येऊ शकते. ओबीसीच्या पोरांनी एखादं आंदोलन घेतलं की अडचण येऊ शकते. पण ओबीसीची पोरं आत्महत्या करतायत, ओबीसीच्या पोरांना नोकऱ्या लागत नाहीत, त्या माणसांच्या मनात ऊर्जा द्यायची कशी? बाबासाहेबांनी हक्क अधिकार दिले आणि तुम्ही ही माणूस आहात आणि तुम्हाला राज्यकर्ती जमात बनलं पाहिजे म्हणून सांगितलं. मी माझ्या पोरांच्या मनामध्ये विश्वास कसा निर्माण करू? जशास तसं उत्तर ज्यावेळी देण्याची भाषा या महाराष्ट्रात होईल त्याचवेळी जरांगेसारखा माणूस ज्याला संविधान, गरजवंत, शोषित, वंचित, बलुता आलुता, शिवरायांची रयत माहीत नाही, त्या माणसाला तुम्ही पायगड्या घालता, लोकनियुक्त माणसं. अशोकराव चव्हाण, लाज वाटली आम्हाला, तुम्ही 4 वेळा जरांग्याकडे जाता आणि ओबीसीच्या या हिमायतनगरमध्ये उपोषणाला बसलेल्या माणसाकडे एकदाही तुम्ही त्याची विचारपूस करत नाही. खेदानं व्यक्त करावं असं वाटतं हे मत सगळं.
पवारांना जर ओबीसीचं दुःख कळालं असतं तर ते 2-4 वेळा देशाचे पंतप्रधान झाले असते असं म्हटलं आपण, काय म्हणाल?
निश्चित पवार साहेब, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं उठसूट नाव घेता, तुमच्या घरामध्ये किती आमदार, खासदार, उपमुख्यमंत्री आहेत? या प्रश्नाचं उत्तर पवार साहेबांनी द्यावं. 7-8 महिन्यापासून तुम्ही या ओबीसीच्या आरक्षणावर ब्र शब्द बोलायला तयार नाही. तुम्ही लोकसभेमध्ये तुम्ही मराठवाड्यामध्ये पोळी शेकून घेतली, भाजून घेतली. जर माझ्या ओबीसी मधला एखादा मायक्रो घटक असेल आणि त्याला निवडणुकीमध्ये त्याचं उपद्रव मूल्य दाखवता येत नसेल तर त्याचं आरक्षण काढून घेणार पवार साहेब तुम्ही? अरे आमचं अंतकरण पवार साहेब तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही या देशाचे खरोखर 4 वेळा पंतप्रधान झाला असता. अरे दिल्लीवरती लढायचं सोडलं तुम्ही आणि आमच्या 18 पगड जातीच्या मागासवर्गीयाच्या आरक्षणामध्ये घुसायला लागलाय. 96 कुळी 96 कुळी म्हणून आमच्या ओबीसीच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करताय. आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणजे गुन्हा केला? या प्रश्नाचं उत्तर शरदचंद्रजी पवारांनी दिलं पाहिजे, नाहीतर पवार साहेब या महाराष्ट्रामधला ओबीसी निश्चित रस्त्यावर उतरल.
संभाजी भिडे म्हणतायत की मराठ्यांनी आरक्षण मागावं का, त्यांना देश चालवायचा आहे आणि आरक्षणाची भाषा काय करत.
हो, भिडे साहेब बोलतात, बरोबर बोलतायत. क्षत्रिय शेकडो वर्षांचे शासक तुम्ही, रुलर तुम्ही, तुम्हाला कुठली फुटपट्टी लावायची तुम्हाला मागास मागास डिक्लेअर करायसाठी आयोगानं, न्यायालयानं? फुटपट्टीच नाही ना तुम्हाला मागा. आणि तुम्ही मागास होत असाल तर मग या महाराष्ट्रात पुढारला कोण? कोण आहे तुमच्या पुढं पुढारलेली जात अशी ओबीसी मधली कुठली जात आहे की ज्यांनी तुमच्या सगळ्या शक्तीस्थळावरती अतिक्रमण केलंय? जरांगे, काही बी बोलू नको. निवडणुका ह्या 12 करोड जनतेच्या हिताची भाषा बोलणाऱ्या माणसां विचारावरती लढल्या जातात, एका जातीच्या 96 कुळीच्या अभिनिवेशावर लढल्या जात नाहीत, निवडून येत नाहीत. जरांगे निवडणुका वेगा अजिबात लढणार नाही, कोणाला तर पाठिंबा देईल लोकसभेप्रमाणे. ह्याच्या पलीकडं ना त्याची हैसियत आहे. कोण आहे सोशल रिफॉर्मर आहे जरांगे? 4 माणसं गोळा केली म्हणजे गावगाड्यातल्या एखाद्या पारद्याच्या, कैकाड्याच्या, कुडमुड्या जोशाच्या हक्काने अधिकार काढून घ्यायचा तुला अधिकार दिला? अजिबात नाही. तू मुख्यमंत्री जरी झाला ना तरी आमच्या हक्काने अधिकाराच्या संविधानाच्या चौकटीला कुणालाही हात लावता येत नाही.